Antarwali सराटीत असं काय घडलं की उपोषणच सुटलं? आज मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा 6वा दिवस होता. 8 तारखेपासून हे उपोषण अंतरवाली सराटीमध्ये सुरू झालं होतं. याच्या आधी बरेच जण मनोज जरांगेंच्या भेटीगाठी घेण्यासाठी आले होते, पण आज नेमकं अंतरवाली सराटीत असं काय घडलं की जरांगे यांनी थेट उपोषणच सोडलं. Shambhuraj Desai हे मंत्री त्यांच्या शिष्टमंडळासह अंतरवाली सराटीत रवाना झाले. नंतर त्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली, त्यांच्या चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर थेट पाहतोय तो काय, जरांगे यांनी उपोषणच सोडलं. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं. 8 जुलैपासून त्यांनी अंतरवाली सराटीत पुन्हा एकदा आपली ठेवणीतली गोधडी अंगावर घेतली आणि उपोषणाला सुरुवात केली. अर्थात हे उपोषण सुरू झाल्यानंतर मग मात्र सरकारचे धाबे दणाणले. मग कधी आमदार, कधी खासदार, कधी मंत्री जरांगेंना भेटण्यासाठी अंतरवाली सराटीत येऊ लागले. एक दोन नव्हे, अनेक मंत्री, अनेक आमदार, अनेक खासदार जरांगेंची समजूत काढू लागले. प्रकृती सुधारा, प्रकृती ठीक राहिली पाहिजे, प्रकृतीची काळजी घ्या, उपोषण स्थगित करा, सरकार काम करतंय, सरकार नक्कीच तुमच्या मागण्या मान्य करेल, अशा बऱ्याच गोष्टी एकमेकांना सांगून झाल्या. पण जरांगे काही मागे हटेनात. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस, आज सहावा दिवस उजाडला. मनोज जरांगेंची प्रकृती खालावली. परवा तर त्यांनी सलाईन काढून फेकून देईन असं सरकारला म्हटलं. मग मात्र परवा रात्री त्या ठिकाणी बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत पोहोचले, देवेंद्र फडणवीसांचे एक विश्वासू. त्यांनी जरांगेंशी त्या ठिकाणी चर्चा केली. जरांगेंनी थेट दुसऱ्या दिवशी सलाईन लावून घेतली आणि आज मात्र या ठिकाणी अंतरवाली सराटीत दाखल झाले दस्तूर खुद्द मंत्री Shambhuraj Desai, नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे. आणि मग सुरू झाली जरांगेंची आणि देसाईंची चर्चा. मग मात्र देसाईंनी स्पष्टपणे म्हटलं, एक महिन्याचा वेळ द्या, एक महिन्यात सगळ्या मागण्या मान्य करतो. जरांगे म्हणाले, अजिबात नाही, तुम्हाला 30 जूनपर्यंतच वेळ देणार, मग मात्र मी कुणाचंच ऐकणार नाही. हो नाही नाही हो करत अखेर ठरलं 13 जुलैपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिला. 13 जुलैपर्यंत वाट पाहणार, नाहीतर निवडणुकीत उतरणार. याआधी कुणाचंही नाव न घेता कुणालाही पाडू नका, पाडा असं काही म्हटलं नव्हतं, पण आता मात्र नाव घेऊन पाडणार.
शेवटी देसाई आणि त्यांच्या शिष्टमंडळाने केलेली चर्चा सकारात्मक झाली. जरांगेंनी उपोषण सोडलं आणि 13 जुलैपर्यंत वाट पाहण्याचा इशारा दिला. आता पुढं काय होणार? सरकार एक महिन्यात त्यांच्या मागण्या मान्य करणार की पुन्हा एकदा ये रे माझ्या मागल्या, पुन्हा जरांगेंना तेच ब्लँकेट घेऊन अंतरवाली सराटीत पुन्हा त्याच जागेवर आमरण उपोषण सुरू करावं लागणार? पाहूयात 13 जुलैला नेमकं काय घडत आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.